नमस्ते, आज आपण दोडक्याची भाजी बनवू. ते दोडके किसून घेतले. मागचे व्हिडिओ बघितला असतो मी, दोडक्याचा किस काढून घेतला आपण. वरचा किस काढून त्याची चटणी करून घ्यायची. ते दोडक्याच्या अशा फोडी करून घेतल्या. एक पाव किलो दोडके येते, दोन मोठे दोडके घेतले होते पाव किलो, त्याच्या फोडी करून घेतल्या आहे. त्याची भाजी करणार आहोत आपण. त्यासाठी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, पीनट जाड जाड भाजून घेतले शेंगदाणे, त्याचं कूट करून घेतलं आहे. जाडसर जाऊ द्यायचं तो. गॅस चालू केला आहे, कढई तापली, तेल टाकणार आहे. एक पळी तेल टाकलं, मोहरी टाकते थोडं, जिरं, थोडी लसूणची पेस्ट टाकली, हळद हळद टाकली थोडी. आपण एक दोडके त्याच्यात आणि पेस्ट लागू शकते, यासाठी सारखं हलवत राहायचं. थोडं झाकून देऊ आपण याला, कवर करून देऊ. दोन मिनिटं आपण झाकण ठेवून देऊ. वाफेवर थोडे शिजले का मग आपण त्याला तिखट मसाला टाकू. दोन मिनिटं झालंय, आपण आता हे काढून बघू. नरम झालंय ते, थोडे थोडी शिजण्यात आलंय. आपण याला वरून लाल तिखट टाकू, चवीनुसार आवडीनुसार लाल तिखट टाकायचं. कांदा टमाटाही टाकून करता, पण आपण एकदम सिंपल अगदी कमी मसाल्यात कमी साहित्यात भाजी करतोय, झटपट होणारी. थोडे दाण्याचं कूट टाकणार आहोत, शेंगदाण्याचं कूट. भाजी कशी थोडा रस्सा केला म्हणजे तो दाटसर रस्सा पाहिजे, त्यासाठी शेंगदाण्याचं कूट टाकतो आपण. कोणी खोबरं पण टाकतं, पण इकडे खानदेशात शेंगदाण्याचा जास्त वापर होतो. थोडं पाणी टाकणार आहोत शिजण्यासाठी.
छान मिळून येईल भाजी एकत्र शिजून. एक अर्धा ग्लास पाणी टाका त्याच्यात. मंद आचेवर शिजू द्यायची तिला. चवीनुसार मीठ. पन्नास टक्के शिजले ते फोडी. आता आपण फक्त शेंगदाणे आणि मसाले त्यात शिजण्यासाठी अगदी स्लो गॅसवर पाच सात सात मिनिटात आपली भाजी तयार होईल. दोडक्याची भाजी झाली आपली तयार. तिला छान तवंग पण सुटला आहे. रसाच ठेवला तिला, खूप सुकी भाजी केली नाही आपण तिला.